काही समजत नाही साहेब याच्यातलं. काय समजतं? गेल्या वेळी आपण दोन तीन बैठका झाल्या, आंदोलन झाले, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करून मोकळे झाले. आमच्यावर गुन्हे दाखल करणं किंवा आम्हाला अटक करणं किंवा आमच्यावर कारवाई करून हा प्रश्न सुटणार नाही. आमच्यावर काय तुम्ही आज बी गुन्हा दाखल केला?
कंपल्सरी केलं आपल्याला पंचनाम्याचे फॉर्म, तर त्यांनी आम्हाला लेखी दिले की आम्ही असं म्हणजे काय आता.
मग मी तुम्हाला मागच्या वेळी काय बोललो होतो की ब्रह्मदेव जरी खाली उतरला तरी तुम्हाला ते पंचनाम्याचे फॉर्म देणार नाही, कारण ते पंचनाम्याचे फॉर्म हा त्या कंपनीचा आत्मा आहे. ते पंचनाम्याचे फॉर्म तुमच्या ताब्यात आले की कंपनी लागली थप्पीवर.
नाही, आता
नाही जाऊन.
पैसे घेतल्याचे जबाब देतो आम्ही तुम्हाला. एका एका गावातून चौदा चौदा हजार, दहा दहा हजार रुपये जमा केले.
करा तुम्ही गुन्हा.
मग काय अडचण आहे जर शेतकऱ्यांनी जबाब दिला तुम्हाला?
सरपंचाचं देतो ना तुम्हाला, गावातल्या प्रमुख लोकांचं देतो.
नाही दिला अजून सुद्धा.
नाही, आम्ही देतो ना.
त्या पूर्ण पैसे घेतले की नाही, त्याची कंप्लेंट झाली.
एक एक मिनिट. आपल्या सगळ्या होतच. बुलढाणा जिल्ह्यातल्या जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना अजून मागच्या वर्षीची पीक विम्याची रक्कम यायची बाकी आहे. यासाठी आज आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांची भेट घेतली. जिल्हा कृषी अधीक्षक, संबंधित कंपनीचे अधिकारी आणि कृषी विभागाचे पीक विम्या संबंधित जे त्यांच्याकडे टेबल आहे ते सगळ्या अधिकाऱ्यांची आमची आज बैठक झाली. आम्ही सगळं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन आलो होतो आणि आठ दिवसाच्या आत ताबडतोब या शेतकऱ्यांना पैसे द्या अशी मागणी आम्ही केलेली आहे. गेल्या वर्षीची रक्कम अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. वास्तविक पाहता महिनाभराच्या आत, पुढच्या महिन्याच्या आत ही रक्कम मिळायला पाहिजे. वर्ष उलटून गेलं तरी ती रक्कम मिळालेली नाही. आणि म्हणून आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांना तंबी देऊन सांगितलं की पीक विमा कंपनीकडून पंचनाम्याचे फॉर्म घ्या. ते पंचनाम्याच्या फॉर्मवर कृषी सहाय्यकाची सही नाही, शेतकऱ्यांची सही नाही, ग्रामसेवकाची नाही, खोट्या सह्या करून त्या ठिकाणी पंचनामे झालेले आहेत. पंचनामे ताब्यात घेऊन दूध का दूध पाणी का पाणी करा आणि त्याच्यावरनं त्या कंपनीवर कडक कारवाई करा, गुन्हे दाखल करा, ही एक मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर रिजेक्टेड शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा द्यायचं मागच्या वर्षी शासनाने कबूल केलं होतं. त्या अनुषंगानं शासनाकडून जो दुसरा हप्ता यायचा बाकी आहे त्याच्यासाठी तातडीनं कृषी सचिवांची भेट घेऊन, फायनान्स मिनिस्टर, फायनान्स सेक्रेटरीची भेट घेऊन ते पैसे टाकून घ्या आणि आठवड्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करा अशी मागणी आम्ही केलेली आहे. आठवड्याभरात जर का हा पीक विम्याचा प्रश्न सुटला नाही तर आठवड्याभरानंतर अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन मुंबईमध्ये होईल आणि बुलढाण्यात होईल असा इशारा आज आम्ही देऊन जिल्हा कृषी अधीक्षकांना देऊन आलेलो आहे.